आता पुढच्या ब्लॉगमध्ये अजून तात्या विंचूचा खेळ दाखवणार आहे. आता तात्या विंचूचा खेळ.
Hello hello hello.
हा,
ह्यानी जवळ आले, आम्ही लांब आले. हा हा, बरोबर बरोबर.
बरं ठीक आहे मित्रांनो, नमस्कार. मी आहे कॉमेडियन दिलीप कुमार. आपल्यासोबत आहे हा डॉली पपेट. ह्याचं नाव डॉली आहे आणि डॉली कॉमेडी किंवा डॉली पपेट शो केलं तर युट्यूबला आहे, कॉमेडी चॅनलला आहे आणि बघितलं तर बघा आणि लाईक करा आवडलं तर. डॉली, तुला भेटायला लातूर, लातूर, ओके. तर लातूर, बुधगाव आणि भोशे एवढे लांबून आलेली ही सगळी पाहुणे एकदा ह्यांच्याकडे बघणार. बघू, हा, एकदा ह्यांच्याकडे बघ. लेडीज आले का? लेडीज नव्वद टक्के लेडीज आले. खरे लेडीजचं का विचारलं बाबा? अरे लेडीज लोकांची लई भीती वाटते मला. हा? म्हणजे तू लेडीज लोकांना घाबरतोस? Yes yes yes. Salman खानचा फॅन. बरं, पण मी तुला लग्न कर का बोललो माहिती आहे? कारण तू सगळ्या लेडीजांना घाबरतो ना. Yes yes. मग तू लग्न केलं ना तर तू सगळ्या लेडीजांना नाही घाबरला, एकाच लेडीजला घाबरला आणि तिच्याबरोबर तू लग्न कर. ओके. हा, तर तू एक काम कर, हे आलेल्या पाहुण्यांना एकदा बघ आणि मग मला सांग तुला कसं वाटलं. Okay okay. हा, मग बघ बरं एकदा यांच्याकडे. ओके. हा, ओके. काय झालं? बरं बरं. आणि मांजराचं आणि बोक्याचं जेव्हा भांडण लागतं तेव्हा कसा आवाज येतो? अच्छा, बर. आणि डॉगचा आवाज जसा डॉगचा. हा हा, अच्छा, ओके. आणि डॉली, आता ह्या सगळ्या पाहुण्यांना तुझा फेवरेट आवाज ऐकायचा तर तात्यांचाच आवाज काढायचा तुला? येतो. ओके. सगळ्यांनी बघितलं तात्यांचं? Hello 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 hello. अच्छा, ठीक आहे. तात्यांचा आवाज कसा बाबा?
भगभुगे मधमाशी येऊन येऊन ओम फट स्वाहा.
लक्ष आहे, मी आलो. आता माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर. ओम फट स्वाहा. वा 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 वा, छान.
टाळ्या वाजवा इथं आमच्या डॉलीसाठी. Thank you, thank you. अच्छा डॉली, मला
तुमची शीतलता आहे. बावला बोलतोय काय तेव्हा? काय शीतल, बावला बोलतोय? अगं मग तेच बोलत होतो दोन्ही बाजू. हा, दोन्ही बाजू. चला, दोन्ही बाजू कोण बोलत आहे?
दोन्ही बाजू.
हा हा, बोलक्या भावनाचा खेळ आहे तो. खेळ दाखवला आम्हाला. आता वोटिंगला चाललोय आम्ही. मस्त मजा वोटिंगची आहे गाईज. आता आम्ही सगळी वोटिंगला चाललोय. बघा ही पब्लिक आमची. बघ माग. हा बघा, सांगतील का? शिस्तीत शिस्तीत. हा, तेवढं चालेल, मग मी येणार. हा, थांब तर जरा आता. थांब की तू. तुझा खाली सगळ्यात खाली जातो होतो सगळ्यात. बोटिंगची धडाधड मजा कशी झाली
बोटिंगची मज्जा बघा कशी ठरवली ती.
गाईज.
अजून आम्ही आम्ही बोटिंगमध्ये बसायचं आहे अजून.
आता बोटीची मजा घेणार आहे. आता बोटीसाठी आलोय बघा. हा हा आता आम्ही बोटीत बसणार आहे.
आम्ही अजून बोटिंगमध्ये बसायचं आहे. बोटिंगची मजा घ्यायची. पहिला टप्पा एक गेलाय, अजून दोन दोन बोटीवाली जाणार आहे ते.
माझ्या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आठ जण अजून थांबले.
हां, ही कलावतीत आहे. बोल कला.
हाय, आम्ही आता बोटिंग मध्ये जाणार आहोत सगळी.
आता मस्त मजा करणार आहे.
मस्तपैकी मी एन्जॉय करणार आहे.
हां, एन्जॉय. व्यंकटेश कोर.
व्यंकटेश.
नाही का, एवढे जण थांबलेलं आहे. ते बसले बोटिंगमध्ये.
ए दुबई चलो, दुबई चलो, दुबई दुबई चलो, दुबई चलो, मारो पेडा मारो.
आता पहिला पॅडल सारिका ताई मारणार. पहिला पॅडल सारिका ताई मारणार आणि विद्या,
चलो.
मी दिसते काय?
मी आणि कला नंतर मारणार.
हा, आता साधा व्हिडिओ केलाय तर तू माझा माझा कर.
विद्या कशी मोबाईल वरती खेळते.
ए, गाणं म्हण की सारू, गाणं म्हण की.
गाण्यानंतर सोडते की मी गाणं म्हणायला नुसतं बोला.
आम्ही दोघी सारिका मी पाणी तशी बोट करतोय.
अक्का हाय.
तिकडच्या बोटीत आहे ती लीला, अक्का, दीपा म्हणजे
ए अक्का हा. ए
ए तू असं ना
आणि पल्लवी
बस बस, मोबाईलवर पाणी येते.
नाही, मोबाईल पडलं चालते, काय होत नाही.
आणि शीतल तिकडच्या बोटीत आहे ते.
इकडे घेता माझ्याकडे घे. हाय गाईज, आम्ही बोटीत मस्त मज्जा करून राहिलोय.
मज्जा आली.
हा
बघा, हे सारिका आहे, ही विद्याता आहे, ही कलावतीत आहे.
हा हा
हा फिरो, हा फिरो, मज्जा करायला या मस्त.
हाय.
हा मस्त मजा करायला छान पैकी होतोय.
आता दमते बघा कशा बोटीचं पाय मारून मारून. नाश्ता आम्ही हजम करणार आता.
हो उपे हुर्रा.
हा हा हल्ला हा हा विद्या ओके. सारू पाण्यात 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 हात घाल, पाण्यात हात घाल.
मावडे माझा पण कर.
सायकल आणि पाय मारायचं असते, सायकल कशी चालवायची?
हा हल्ला हल्ला हल्ला.
टुई टुई टुई.
पैसा फीट गया है. धर. हा
आता हँडल वळवायचं करणार नाही,
ब्रे- ते ब्रेक धर की. हा फिरव असं.
थडकायला जायला नाही तर गाडी आमची.
आता विद्या मी आता एक गाणं करते तर बास
गुर्र.
नावाडी.
लय मोठा व्हिडिओ नाही टाका येत.